कल्याण पाठोपाठ Nagpur आणि मालेगावातही पंधरा ऑगस्टला चिकन मटण विक्रीला बंदी. शहरातील सर्व कत्तलखानेही राहणार बंद. Nagpur महापालिकेचा निर्णय. राज्यात लवकरच मोठी पोलीस भरती होणार. पोलीस दलातील पंधरा हजार पदं भरली जाणार. मंत्रिमंडळ बैठकीत पोलीस भरतीला मंजुरी. राज्य मंत्रिमंडळ बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गैरहजर. बैठकीत पालकमंत्रीपदावर चर्चा न झाल्याची माहिती. Raigad, Nashik कुणाचं प्रश्नचिन्ह कायम. Nashik मध्ये गिरीश महाजन तर Raigad मध्ये अदिती तटकरे ध्वजारोहण करणार. पालकमंत्रीपदाचा तिढा कायम असताना झालेल्या निर्णयानं वाद वाढणार. महायुतीत कलगीतुरा रंगण्याची शक्यता. Ratnagiri त जातीचं राजकारण सुरू. माजी आमदार विनय नातूंचा भास्कर जाधवांवर आरोप. तर मी समाजाचा कुठेही उल्लेख केला नाही. भास्कर जाधवांचा माफी मागण्यास नकार. पुण्यात वक्तृत्व स्पर्धेतील विषयावरून वाद. व्हॉइस ऑफ देवेंद्र या नावावरून वाद. Pune विद्यापीठात काँग्रेसच्या विद्यार्थी संघटनेचं आंदोलन. वक्तृत्व स्पर्धेतून राजकारण होत असल्याचा आरोप. वैद्यनाथ बँकेवर पंकजा मुंडेंचं वर्चस्व कायम. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे राजाभाऊ फड यांचा दारुण पराभव. पहिल्यांदाच मुंडे भाऊ बहिणींनी एकत्र लढवली बँक निवडणूक. वरळीतील जी दक्षिण विभाग अधिकाऱ्यांसोबत आदित्य ठाकरेंची बैठक. गणेश मंडळांच्या समस्यांबाबत चर्चा. बैठकीला शिंदेच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचीही उपस्थिती. Nashik मध्ये ठाकरेंची शिवसेना आणि मनसे कार्यकर्त्यांची एकत्र बैठक. आगामी मोर्चाच्या तयारीबाबत चर्चा. काही दिवसांपूर्वीच शिवसेनेच्या कार्यालयात झाली होती बैठक. तुळजापूर मंदिराच्या नूतनीकरणाचा वाद रंगण्याची शक्यता. नूतनीकरणाला जितेंद्र आव्हाडांचा विरोध. आव्हाड तुळजापूरच्या दिशेनं रवाना. गावकऱ्यांशी बोलून आव्हाड भूमिका मांडणार. नागपुरातून वृद्ध व्यक्तीला मारहाणीचा धक्कादायक व्हिडिओ समोर. मुदलियार भागात मुलाकडून पित्याला मारहाण. व्हिडिओ समोर आल्यानंतर पोलिसांनी मुलाला घडवली अद्दल. जामिनावर सुटलेल्या आरोपीचा मैत्रिणीवर गोळीबार. छत्रपती संभाजीनगरमधील घटना. अटकेनंतरही आरोपीची पोलिसांसमोर मुजोरी. आणखी तीन ते चार मुलींवर गोळीबार करण्याची दिली धमकी. वसई विरार शहर महापालिकेची परिवहन सेवा सकाळपासून ठप्प. ठेकेदारानं पगार न दिल्यानं चालक वाहकांचं कामबंद आंदोलन. प्रवाशांचं मात्र हाल.
मुंबईत सह्याद्री अतिथीगृहासमोर भीषण अपघात. बसची धडक बसल्यानं महिलेचा जागीच मृत्यू. पोलीस घटनास्थळी दाखल, अधिकचा तपास सुरू. कर्जतच्या ताडवाडीमध्ये ड्रग्जच्या कारखान्यावर गावकऱ्यांची धाड. गावकऱ्यांनी पाच जणांना पकडून दिलं पोलिसांच्या ताब्यात. गावाबाहेरील एका घरात सुरू होता ड्रग्जचा कारखाना. खेड तालुक्यातील कुंडेश्वर दर्शनासाठी निघालेल्या महिला भाविकांचा भीषण अपघात. दहा महिलांचा मृत्यू तर एकोणतीस महिला गंभीर जखमी. चालकाला पोलिसांनी केली अटक. Parbhani जिल्ह्यात एका शेताच्या जमिनीतून गेल्या सहा दिवसांपासून निघतोय धूर. परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण. श्रावणात आलेल्या अंगारकी चतुर्थीला भाविकांची गणेश मंदिरात गर्दी. मुंबईत सिद्धिविनायक मंदिरात तर पुण्यात दगडूशेठ मंदिरात भाविकांची रीघ. भारतानं जर Sindhu पाणी करार रद्द केला आणि Sindhu नदीवर धरण बांधलं तर युद्ध होणार, पाकचे माजी मंत्री बिलावल भुट्टोंची धमकी.